कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर तालुक्यातील कोदवली विभागातील ग्रामपंचायत शीळ हद्दीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखेचा उद्घाटन सोहळा शिवसेना नेते सचिव माजी खासदार विनायक राऊत यांच्या सूचनेनुसार व जिल्हाप्रमुख दत्ता कदम यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार गणपत कदम, सहसंपर्क प्रमुख गीतेश राऊत, जिल्हा समन्वयक रवींद्र डोळस यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अनेकांनी आपल्या भाषणातून जुन्या गोष्टींना उजाळा दिला. यावेळी अनेक जुन्या आणि नवीन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्याला लोकसभा संघटक नेहा माने, शिवसहकार जिल्हा संघटक चंद्रकांत शिंदे, विधानसभा क्षेत्रप्रमुख अशोक सकरे, तालुका प्रमुख कमलाकर कदम, माजी सभापती अभिजित तेली, शहर प्रमुख संजय पवार, उपतालुका संपर्क जगन्नाथ कदम, नाना गोटम, विभाग प्रमुख संतोष हातणकर, स्थानिक पत्रकार संतोष मोंडे, राजू बाईत आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादा, मार्गदर्शन यांना काय करायचं, ह्यांच्याकडून आज मार्गदर्शन घेण्याची गरज आहे. खरं सांगायचं तर तुम्हाला मार्गदर्शन करण्यापेक्षा तुम्हाला नतमस्तक होण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो. त्या तीन, जसा तालुका प्रमुखांनी उल्लेख केला की तीन दिवस या गावामध्ये ग्रामदेवतेचा कार्यक्रम चालू आहे, पण तुम्ही तीन दिवस रात्रंदिवस या ग्रामदेवतेच्या कार्यक्रमामध्ये बिझी असून सुद्धा दादा यांच्या सर्वांचे चेहरे बघाल ना, एक समाधान आहे, कुठेही थकवा नाहीये, एक समाधान आहे की ज्या वास्तूसाठी आम्ही इतके दिवस मेहनत करत होतो. साधारणतः एक दोन महिन्यापूर्वी आमचे माजी शाखा प्रमुख जेव्हा कधी दौऱ्याला म्हणजे राऊत साहेब असतील, जिल्हा प्रमुख असतील, राजापुरात येतील, त्याला नक्की या शीळ शाखेला नक्की तुम्हाला सांगतो भेट देईल की आम्ही कोणासाठी लढलो. आम्ही सर्वसामान्य शिवसैनिक कोणासाठी लढलो की ज्यांना पलीकडे जायचंच होतं त्यांच्यासाठी लढलो. हे आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे. इथला सर्वसामान्य शिवसैनिक त्यांनी कधीही कुठलीही अपेक्षा केलेली नाही. आता मी संतोष हातनकरांकडून माहिती घेतली की ही सगळी पूर्ण वास्तू उभी राहत असताना याच्यामध्ये जी मेहनत आहे ती पूर्णपणे इथल्या शिवसैनिकांची आहे.